नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जागतिक बाजारातील चांदीच्या काही 15 महत्त्वाच्या अपडेट्स पाहणार आहोत. त्याविषयी या व्हिडिओमध्ये आपण पुढे चर्चा करणार आहोत. चला तर पाहूया. सर्वात पहिलं, राजकीय आणि आर्थिक कारणे काय काय आहेत याबद्दल माहिती पाहू. तर यामध्ये सर्वात पहिलं कारण जे आहे, अमेरिका आणि व्हेनेझुएलाचा जो संघर्ष चालू आहे. अमेरिकेने काय केलं आहे, व्हेनेझुएलावर काही नवीन निर्बंध लादलेत आणि कच्च्या तेलाच्या उत्पन्नावर त्याचा मोठा परिणाम झालेला आहे. त्याच्यामुळं जागतिक बाजारात ही अस्थिरता निर्माण झालेली आहे. त्यामुळं लोक हे चांदीकडं वळले गेलेले आहेत, लोक चांदी खरेदी करतायत. दुसरं कारण आहे डॉलरच्या इंडेक्समध्ये जी घसरण झालेली आहे. आर्थिक बाजारात डॉलर हा कमकुवत झाल्यामुळं इतर चलनामध्ये चांदी खरेदी करायला स्वस्त झाली, त्याचा परिणाम चांदीमध्ये मागणी ही मोठी वाढलेली आहे. तिसरं आहे फेडरल रिझर्व्हचा जो निर्णय असतो. आता फेडरल रिझर्व्हच्या निर्णयावर भरपूर काही गोष्टी अवलंबून असतात आपल्या जागतिक लेवलला. तर अमेरिकेत तो दर हा स्थिर ठेवण्याचे संकेत फेडरलने दिल्यामुळे सोन्या आणि चांदीची एक सेफ गुंतवणूक असते, त्यामुळं लोकांचा त्याच्याकडं पण कल वाढलेला आहे. आता पुढचं कारण पाहूया, औद्योगिक मागणी काय आहे. तर त्याच्यामध्ये सोलार फोटोव्होल्टेइक PV क्रांती, म्हणजे 2026मध्ये जगभरात सोलार पॅनलची विक्रमी उभारणी होत आहे. त्यामुळे चांदी हा वीजवाहक सर्वोत्तम धातू आहे, तो असल्यामुळं सोलारच्या इंडस्ट्रीमध्ये चांदीला मागणी ही खूप आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये डिमांड चांदीला आलेली आहे. पाचवं कारण जे आहे ते EV vehicle. आता एक साध्या कारपेक्षा इलेक्ट्रिक कारमध्ये जवळपास 2 पट चांदी जास्त वापरली जाते. त्याच्यामुळे जागतिक बाजारात EVची संख्या वाढत चाललेली आहे आणि चांदी हा वीज वाहक चांगल्या प्रकारे करत असल्यामुळे EVच्या कारमध्ये किंवा EVच्या प्रत्येक गोष्टीमध्ये चांदीची ही मागणी वाढत चाललेली आहे. आता 5G infrastructure जे आहे त्याच्यामध्ये जागतिक स्तरावर 5Gचे टॉवर्स उभारणे, आता 5G तर सगळीकडेच येत आहे, उपकरणाचे जाळे विस्तारित करणे, यामध्ये पण चांदीचं कोटिंग केलं जातं आणि त्याच्यामुळे ते वापरणं हे त्याला अनिवार्यच आहे. सहावं हे कारण होतं. आता पाहू पुरवठा साखळीत काय अडथळे आलेत, सप्लाय चेनमध्ये काय इश्यू आहेत. तर मेक्सिकोमध्ये जी खाण होती, मेक्सिकोमधील खाण कामगाराचा संप. जगातील सर्वात मोठी चांदी उत्पादक देश असलेल्या मेक्सिकोमध्ये च्या प्रमुख खाणीमध्ये बिघाड झाला आहे आणि तिथं कामगारांनी संप केल्यामुळे तिथून आपल्याला जी चांदी मिळत होती, रॉ मटेरियल जे चांदीचं मिळत होतं ते सध्या ठप्प झालेलं आहे.
पाचवा आहे बाय प्रोडक्ट उत्पादनात घट. आता चांदीपासून आपण चांदी म्हणजे चांदीमध्ये प्रामुख्याने तांबे आणि जस्त खाणीमधून दुय्यम उत्पादन मिळते. तर सध्या तांब्याचे उत्पादन जागतिक मंदीमुळे मंदावले असून त्याचा परिणाम हा चांदी पुरवठ्यावर झालेला आहे. नववं जे कारण आहे रिसायकलिंगमध्ये आपल्याकडे जी रॉ मटेरियल जी चांदी जी असते, आपण ज्याचा उपयोग केलेला असतो, ती रिसायकलिंग करण्याची प्रक्रिया एकदम कमी प्रमाणात आहे. त्याच्यात जशी पाहिजे तशी काय चालना मिळालेली नाही, त्याच्यामुळे एक रिसायकलिंगमध्ये कमतरता आहे. हे एक त्याचं प्रमुख कारण आहे. आता गुंतवणूकदारांचं किंवा जो ट्रेंड चालू आहे तो कोणाकडं आहे? तर जागतिक गुंतवणूकदारांची फिजिकल चांदीपेक्षा सिल्वर ETF मध्ये पैसे गुंतवण्यास सुरुवात केलेली आहे, ज्यामुळे कागदी चांदीची मागणी ही जास्त वाढलेली आहे. तर सिल्वर ETFमध्ये गुंतवणूकदार हे जास्त इन्व्हेस्ट करतायत. तर ETFमध्ये इन्व्हेस्ट करायचं म्हणल्यानंतर आपल्याकडे जे आपल्या कोणत्याही प्लॅटफॉर्मवर आपल्याला भारतामधून ETFमध्ये चांदीच्या आपण इन्व्हेस्ट करू शकतो. तर 11वी जी गोष्ट आहे सेंट्रल बँकची खरेदी. ज्या काही भारत देशामधील मध्यवर्ती बँकांनी त्यांच्या साठ्यामध्ये चांदीचा समावेश करण्यास सुरुवात केली, म्हणजे चांदी खरेदी करण्यास सुरुवात केली, त्यामुळे एक जे पहिले प्रामुख्याने फक्त सोन्यासाठी केली होती, तर ते एक कारण आहे की ज्या चांदीची मागणी जास्त वाढलेली आहे. आता गोल्ड आणि सिल्वरचा रेशो 12वं कारण जे आहे, सध्या हा रेशो 80.1च्या खाली येत आहे, ज्याचा अर्थ तांत्रिकदृष्ट्या चांदी आता सोन्याच्या तुलनेत अधिक बुलिश म्हणजे वेगवानप्रमाणे वाढणार आहे. आता भारतीय बाजारात काय परिणाम झालेत या गोष्टीचे, तर आपण ते एक पाहूया. आत्ताच मकर संक्रांत झाली, आता लग्न सराई पण येते, त्यामुळे भारतात सणासुदीमुळे आणि लग्न सराईमुळे चांदीच्या आणि वस्तूमध्ये मागणी ही चांदीच्या वस्तूची मागणी खूप वाढलेली आहे. 14वं जे कारण आहे इम्पोर्ट ड्युटी, जे आयात शुल्क असतं. जागतिक दरवाढीसोबतच भारताच्या आयात शुल्कातील बदलामुळे आणि त्याच्या काही ज्या चर्चा होतात त्यामुळे स्थानिक बाजारपेठेत घबराट आणि दरवाढीचा एक वेळ सध्या दिसत आहेत. म्हणजे नागरिक थोडे हे घाबरलेले आहेत की बाबा आणखी चांदी वाढू शकते, वाढू शकते. हे आयात शुल्क आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट पुन्हा टॅरिफच्या ज्या गोष्टी चालू आहेत.
आणि लास्टला जे 15वं कारण आहे, भविष्यातील काय अंदाज असू शकतो? London Bullion Market Association LBMAच्या अंदाजानुसार जर ही स्थिती राहिली तर चांदी लवकरच एक ऐतिहासिक उच्चांक मोडू शकते. म्हणजे ऑल टाईम हाय जे आपण म्हणतो, ऑल टाईम हायला चांदी आणखी जाऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.